नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
आदिवासी बांधवाच्या जमिनी बळकावणाऱ्याकडून परत मिळवून देण्याची जोरदार मागणी. अंबरनाथमध्ये सह्याद्री आदिवासी महादेव कोळी समाजाच्या वतीने जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील पश्चिमेला भवानी चौक येथे वीर बिरसा मुंडा यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अंबरनाथ तहसील कार्यालयापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अंबरनाथ तहसीलदार कार्यालयात निवेदन देऊन आदिवासी बांधवाच्या हक्काच्या जमिनी बळकावणाऱ्याकडून त्या तत्काळ परत मिळवून देण्याची मागणी करण्यात आली असल्याचे उद्योजक भगवान लोटे यांनी सांगितले.
आदिवासी जय संविधान. आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. सर्व बांधवांना आज आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज हा आमच्या हक्काचा, संस्कृतीचा आणि परंपरेचा दिवस आहे. पण तरी आज सुद्धा आमच्यावर होणारा अन्याय, म्हणजे आदिवासींवर होणारा अन्याय काही थांबलेला नाहीये. आम्हाला आमच्या हक्कांपासून वंचित ठेवलं जात आहे. आमच्या जमिनी बळकावल्या जात आहेत. आमच्या ज्या काही गव्हर्नमेंटच्या सुखसुविधा त्या आमच्यापर्यंत पोहोचवल्या जात नाहीयेत. आमच्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवतायत, आरोग्यापासून वंचित ठेवतायत, आमच्या जमीन बळकावल्या जात आहेत. या सरकारकडनं आम्हाला एकच मागणी आहे की ज्या ज्या आमच्या आदिवासी ज्या ज्या काही जमिनी ज्या ज्या बिगर आदिवासींना हस्तांतरित झाल्या आहेत त्या आम्हाला परत मिळाव्यात, ही आमची मागणी आहे. या अनुषंगाने आज आम्ही नायब तहसीलदारांना आदिवासी दिनाच्या रिगार्डिंग आम्ही एक निवेदन दिलं आहे. 31 मे 2012 या शासन परिपत्रकानुसार महाराष्ट्र सरकारने शोध मोहीम करून या ज्या ज्या कोणी आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासींना हस्तांतरित झाल्या त्या त्यांनी शोध मोहीम करून त्यांना परत मिळवून द्याव्यात. परंतु या परिपत्रकाला शासन GRला 13 वर्ष उलटून गेले तरी अंबरनाथ तालुक्यामध्ये एक सुद्धा अशी केस घडलेली नाही का आदिवासींना जमीन परत मिळालेली आहे. तर आम्ही तुमच्या माध्यमातून हीच मागणी असणार आहे की ही जी व्हिडिओ आहे, ही आमची जी मागणी आहे ती महाराष्ट्र सरकारपर्यंत पोहोचवा आणि आपल्या गरीब बांधवांना न्याय मिळवून द्या. जय आदिवासी, जय संविधान.
यावेळी जिल्हा अध्यक्ष संदीप लोटे, विधानसभा संघटक अनिता लोटे, उद्योजक भगवान लोटे यांच्यासह मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.